पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या एका दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यासाठी वर्धा इथे येत आहेत. विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी होण्याबरोबरच पी एम मित्रा पार्कचं भूमिपूजन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेची सुरुवातही ते करणार आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या एका दिवसाच्या दौऱ्यात वर्धा इथं पंतप्रधान विश्वकर्मा कार्यक्रमात सकाळी साडे अकरा वाजता सहभागी होतील. यावेळी विश्वकर्मा योजनेतल्या लाभार्थ्यांना पंतप्रधान कर्ज आणि प्रमाणपत्रांचं वितरण करतील. तसंच अठरा व्यवसायातल्या अठरा लाभार्थ्यांना त्यांच्या हस्ते प्रतिकात्मक कर्ज वाटपही होईल. हस्तव्यावसायिकांच्या योगदानाची दखल घेणाऱ्या विशेष टपाल तिकिटाचंही यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण होणार आहे. पीएम मित्रा म्हणजेच पंतप्रधान मेगा एकात्मिक वस्त्रोद्योग प्रदेश आणि वस्त्र पार्कचं भूमिपूजन दूरस्थ प्रणालीच्या माध्यमातून पंतप्रधानांच्या हस्ते होईल. अमरावती इथं एम I D C परिसरात एक हजार एकरावर हा प्रकल्प उभारला जाणार आहे. वस्त्रोद्योग उत्पादन आणि निर्यातीला चालना देण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरेल. राज्यातल्या एक हजार आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रांचं उद्घाटनही पंतप्रधान दूरस्थ प्रणालीच्या माध्यमातून करतील. राज्य शासनाच्या या केंद्रांद्वारे नामवंत महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना कौशल्य विकास प्रशिक्षण मोफत दिलं जाणार आहे. त्याशिवाय राज्य शासनाच्याच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेची सुरुवातही पंतप्रधान करतील. या योजनेअंतर्गत महिलांना स्टार्टअप स्थापनेसाठी पंचवीस लाख रुपयांचं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. या योजनेमुळे राज्यातील बारा बलुतेदारांना मोठा लाभ झाला आहे. या योजनेसाठी लाभार्थ्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना आणून आमच्यासारख्या पिढीजात कारागिरांना खूप मोठा योगदान या योजनेचा आमच्या समाजाला होणार आहे. तसेच पूर्ण बारा बलुतेदारांना सुद्धा या योजनेचा फायदा नक्कीच होणार आहे. तसेच या योजनेमध्ये काही नवीन तंत्रज्ञाना तंत्रज्ञानाचा अवलंबही या योजनेमध्ये करण्यात आलेला आहे.
पी एम विश्वकर्मा योजना जी आणली ती अतिशय उत्तम आणि चांगल्या प्रकारे, आणि त्याचं जो आहे जे बारा ते बलुतेदारांचा जो व्यवसाय आहे तो मागासलेला असल्यामुळे या योजनेतून सगळ्या समाज बांधवांना, बारा बलुतेदारांना फायदा होईलच हे अग्रेसित आहेच. आणि याच्यातून कसं होईल, समाज बांधवांचं उन्नती साधेल आणि गाव खेड्यामध्ये जे आहे गाव खेड्यामध्येच आपलं समृद्ध कसं होईल, आर्थिक बळ कसं मिळेल आणि गावातलाच रोजगार गावात तयार करता येईल या उद्देशाने ही योजना अतिशय उत्तम आणि चांगल्या प्रकारे राबविले जात आहे.
पंतप्रधानांच्या हस्ते होणाऱ्या या विविध योजना, प्रकल्पांच्या उद्घाटन, भूमिपूजन आणि शुभारंभामुळे राज्याला विशेषतः विदर्भाच्या विकासाला चालना मिळणार आहे.